हाय, आज आपण साधी सोपी कोबीची भाजी बनवणार आहे. अगदीच लगेच बनणारी आहे, त्यामुळे आपण ही कापून घेऊया. आधी पातळ अशी कापून घ्यायची, जास्त जाड नाही ठेवायची. अशी पातळ कापली ना का पटकन आपली कोबी शिजून जाते. हे अशी पातळ कापायची. आणि अशा भाज्या कापायला आपल्याला वेळेचीच गरज लागते आणि मला चाकून नाही भाज्या ह्या कापता येत. तर ही भाजी आपण कापून घेऊया आधी पूर्ण. आता आपली कोबी कापून झालेली आहे ही. त्याच्यामध्ये थोडंसं पण मीठ टाकून ठेवायचं आणि त्याचं जो पाणी सुटतो ना, असं चुरून असं साईडला ठेवायचं. जो पाणी सुटतो तो टाकून द्यायचं. म्हणजे एक तर मुलं खायला नाही मागत, त्याचा वास येतो, उग्र असं वास येतो त्याचं, म्हणून कोण खायला नाही मागत. असं मीठ लावून असं चोळून ठेवलं का तो वास जो आहे ना तो निघून जातो भाजीचा आपला. त्याला आपण दुसरी तयारी होईपर्यंत असंच ठेवून देऊ. आता आपण फोडणीसाठी टोप ठेवलेला आहे गॅसवरती. तेल ओतून घेऊया. एक मोठा चमचा तेल ओतून घेतलं आपण. तेल ओतल्यानंतर थोडीशी राई, आपली राई तडतडली, थोडंसं आपण हिंग टाकून घेऊया. लसूण ऑप्शन आहे, टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. कढीपत्ता, त्याच्यानंतर एक छोटा कांदा घेतला मी आणि आपली मिरची घेतलेली आहे. जसं आपल्याला तिखट पाहिजे तशी मिरची घ्या. मी 3 मिरच्या घेतल्या, ह्या मिरच्या तिखट नसतात ना, म्हणून मी 3 घेतल्या. एकदम काळपट असते ना ती मिरची तिखट असते, ही मिरची तिखट नसते. मीठ टाकून घेणार आहोत आपण, आपलं कांदा व्यवस्थित शिजायला पाहिजे ना म्हणून. आणि भाजीला पण लावलेलं आहे त्यामुळे थोडंसं कमीच लावायचं. आपली भाजी किती नरम झाली आहे बघा, पण आता ती शिजून जाणार आपली. आणि थोडंसं हळद टाकून घेऊया.
याला आता व्यवस्थित परतून घेऊया आपण. आता आपला कांदा होत आहे आणि मिरची व्यवस्थित परतून झाले. त्याला परत असं व्यवस्थित चुरायचं. जेवढं पाणी येईल ना तेवढं टाकून द्यायचं. करून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल. आणि कोबी आधी आपण घेतो कापताना, कापायच्या आधी धुवून घेतला होता. व्यवस्थित आपलं पाणी पूर्ण निघालेलं आहे आपल्या याचं, थोडं पाणी निघालं ते आता आपण फेकून द्यायचं. थोडं परत हलवून घ्यायची. आणि याच्यावरती झाकण ठेवलं जरा. गॅस बारीक ठेवायचं, वरती झाकणावरती पाणी ठेवायचं, म्हणजे वाफेवरती आपली भाजी शिजून जाईल. आपण जरा झाकण काढून बघूया. व्यवस्थित वाफ येते भाजीला आपल्या, त्या वाफेवरतीच आपली भाजी 5 मिनटं आपण असंच ठेवायचं त्याला. मग ती एक दोनदा येऊन परतून जायची भाजी आपली. आपली लाईट गेलेली आहे, थोडं समजून घ्या. आता आपण झाकण काढून घेऊया भाजीवरचं आपल्या. पटकन आपली भाजी शिजली. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकूया. ओलं खोबरं असलं टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालतं, तसं काही नाही. पण कोथिंबीर आवर्जून टाका, छान लागतं भाजी. कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.